महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
करवंद नाका परिसरातील सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ आणि फाईट ग्रुपच्या मंडळाचा 16 वर्षांचा प्रवास सामाजिक उपक्रमांमुळे ठरले जिल्ह्यात चर्चेचा विषय. गणपती बाप्पाच्या उत्सवाला भक्तिभाव, उत्साह आणि सामाजिक बांधिलकीची जोड देणारे सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ आणि फाईट ग्रुप हे मंडळ करवंद नाका परिसरातील लोकांच्या हृदयात गेल्या 16 वर्षांपासून विशेष स्थान मिळवून आहे. केवळ गणेशोत्सव साजरा करणे एवढ्यावरच मंडळ मर्यादित न राहता समाज उपयोगी कार्याची परंपरा जोपासत मंडळाने आपले वेगळेपण टिकवून ठेवलं आहे. गणपती उत्सवाच्या काळात भव्य देखावे उभारून परिसरातील भाविकांचे आकर्षण ठरणारे हे मंडळ वर्षभर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महिलांना साडी वाटप, रुग्णांना फळे वाटप अशा विविध उपक्रमातून समाजाशी एकरूप होताना दिसते आहे आणि हीच सामाजिक जाण आणि सांस्कृतिक बांधिलकी मंडळाला इतरांपेक्षा वेगळं ठरवते. त्यामुळेच मंडळाचे नाव धुळे जिल्ह्यात नेहमीच चर्चेत असते. काल दिनांक 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता आमदार काशीराम पावरा यांच्या शुभ हस्ते महाआरती ठेवण्यात आली होती. त्यामुळे शुभेच्छा देताना आमदार पावरा यांनी म्हटले की करवंद नाका परिसरातील सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ आणि फाईट ग्रुप हे फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित न राहता समाजहिताचे कार्य अखंड सुरू ठेवत आहेत. तरुणाईला योग्य दिशा, नागरिकांना एकत्र बांधणारे संस्कार आणि परिसराच्या विकासासाठी घेतलेली धडपड यामुळे मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. नगरसेवक गणेश साळवे यांच्या पुढाकारातून या मंडळाचे कार्य अधिक प्रभावी झाले असून त्याबद्दल आमदार काशीराम पावरा यांनी भावनिक शब्दात कौतुकाचा वर्षाव केला आहे. आमदार पावरा यांनी म्हटले, आजच्या तरुणाईत उत्सवाची धामधूम आहे, पण ती मंडळाने ती धामधूम समाजकार्यात रूपांतरित केलेली आहे. गरिबांना मदत, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, स्वच्छतेबाबत जागरूकता, रक्तदान शिबिरे अशा विविध उपक्रमांमुळे मंडळाने परिसरात आदर्श निर्माण केला आहे. नगरसेवक गणेश साळवे हे खऱ्या अर्थाने जनतेचे सेवक असून त्यांचे कार्य लोकांच्या मनाला भिडणारे आहे. या कौतुकामुळे मंडळातील कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झालेला असून परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केलेला आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून एकतेचा, संस्कारांचा आणि सेवाभावाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवणारे हे मंडळ नगरसेवक यांची नावे आता नागरिकांच्या मनात आदराने उच्चारली जात आहेत. मंडळाचे सर्वेसर्वा नगरसेवक गणेश साळवे हे स्वतः आपल्या वॉर्डमधील तसेच संपूर्ण परिसरातील गोरगरीब वंचित जनतेसाठी नेहमी धावून जातात. त्यांचा हा लोकाभिमुख स्वभाव आणि कार्यशैली मंडळाच्या प्रत्येक उपक्रमाला बळकटी देतो. परिसरातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये मंडळाबद्दल आपलेपणाची भावना निर्माण झालेली असून गणपती बाप्पा म्हणजे आनंद आणि हे मंडळ म्हणजे आधार अशी प्रतिमा जनमानसात रुजली आहे.
16 वर्षांचा हा प्रवास म्हणजे केवळ उत्सव साजरा करण्याची परंपरा नसून समाजासाठी काहीतरी देण्याचा संकल्प आहे. गणपती बाप्पाच्या मंगलमय छत्रछायेखाली राबलेले हे उपक्रम करवंद नाका परिसराला नवे संस्कार देत आहेत. भक्तिभाव, उत्सव आणि सेवाभाव यांची त्रिवेणी सांभाळणारे हे मंडळ आगामी काळात आणखी नवे आदर्श निर्माण करेल, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आमच्या करवंद नाका परिसर सांस्कृतिक गणेश मित्र मंडळामार्फत यावर्षी आरस सावित्री वटाचं महात्म्य हे आरस आम्ही आणलेलं आहे आणि पूर्ण वर्षभर हे मंडळ कुठल्याही अडीअडचणीत धावून येतं. कुणालाही आरोग्याच्या विषय असो, कुणाला काही मदत लागली तर सगळ्या गोष्टींसाठी हा मंडळ उभा राहतो. महिलांसाठी साडी वाटपाचा कार्यक्रम घेतो. आता मागच्या वेळेस वृद्धांना कपडे वाटप केले. त्यानंतर तरुण मुलांना, लहान मुलांना शालेय साहित्य वाटप केलं. असे बरेचसे उपक्रम हे मंडळ वर्षभर करत असतं. कारण की मी आणि माझी जेवढी टीम आहे ही सगळी ही माझी टीम माझी खास म्हणजे ताकद आहे. आणि शिरपूर तालुक्यातील जे राजकीय व्यक्तिमत्व आहे, जे शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून आपण ओळखतात, आदरणीय आमदार, माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल साहेब यांच्या सगळ्यात मोठं मला साथ आणि पाठबळ आहे. <clears throat> म्हणून मी हे सगळ्या गोष्टी सहज करून घेतो. मंडळासाठी बस एवढंच आहे. या 16व्या वर्षात मंडळाने हे देखावे आणलेले आहेत. 17व्या वर्षी तुम्हाला आज सांगून ठेवतो की शिरपूर तालुक्यात नव्हे तर धुळ्या जिल्ह्यात असा देखावा नसेल, असा देखावा करवंद नाका परिसर गणेश मित्र मंडळ आणणार आहे. तेवढंच सांगतो, थांबतो.
STV Maharashtra news, Dhule.